नमस्कार, Parve Tai रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी मस्त झणझणीत असा पोह्याचा भुरका बनवणार आहे. तर त्यासाठी मी असे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आहेत, तुम्ही या ठिकाणी पातळ पोह्याचा पण वापर करू शकता. तर आपण जे पोहे बनवतो ना जाड पोह्याचे, त्याच पोह्याचा वापर केलेला आहे मी. एक वाटी असे पोहे घेतलेले आहेत. तर हे पोह्याचा भुरका खूप छान होतो, तुम्ही कधीही म्हणजे जेवायला बसले की बनवू शकता. तर त्यासाठी मी मीठ, तेल, जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट, कोथिंबीर असे शेंगदाणे थोडेसे कुटून घेतलेले आहेत अर्धवट, आणि थोडासा लसण पण असा ठेचून घेतलेला आहे, हिंग. साहित्य खूप कमी आहे, रेसिपी खूप झटपट होणारी आहे आणि खूप छान हा भुरका लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल किंवा माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करू. वर अशी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन तीन चमचे असं तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची. आता मोहरी तडतडली की त्यामध्ये परत एक चमचा असं जिरं टाकणार आहे. जिरं पण छान फुलू द्यायचं. आता त्यामध्येच हे लसण, शेंगदाणे हे कमी गॅसवरच छान असं हे तळून घ्यायचं. शेंगदाणे, लसण मस्त गुलाबी रंगावर खरपूस असे तळले पाहिजे ते. त्यावर छान तळलेलं आहे लसण. आता त्यामध्येच मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर पण छान अशी कडक होईपर्यंत तळून घ्यायची. कोथिंबीर पण चांगली तळलेली आहे. आता हे थोडंसं असं बाजूला करणार आहे आणि आता ह्या उरलेल्या तेलामध्ये आता पोहे तळून घ्यायचे आहेत. तर पोहे छान असे तळून घ्यायचे. तर पोहे छान फुललेले आहेत, मस्त तळलेले आहेत, चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जर असं जमत नसेल तुम्हाला तर तुम्ही अगोदर पोहेसुद्धा तेलावर तळून घेऊ शकता आणि नंतर हे जिरे मोहऱ्याची फोडणी करू शकता. तर मस्त छान बघा, बघू शकता दुप्पट फुललेले आहेत. आता हे लसण हे ते पूर्ण सगळंच मिक्स करून मी हे गॅस बंद केलेला आहे. आता परत पोहे थोडेसे बाजूला करून घेणार आहे आणि त्यामध्ये हळद, हिंग आणि लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार, पण हे भुरका झणझणीतच खूप छान लागतो. तर तीन चमचे असं मी लाल तिखट वापरलेलं आहे आणि चवीनुसार मीठ.
आता परत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे कमी वेळेमध्ये असा चटपटीत तोंडाची चव वाढवणारा भुरका तयार झालेला आहे. तुम्ही हे पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो, खूप कुरकुरीत होतो हा भुरका. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने. तर मस्त भुरका झालेला आहे. तर असं प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. खूप झणझणीत आणि खूप म्हणजे काय खूप छान चवीला छान होतो हा भुरका. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही असा हे भुरका म्हणजे भरपूर प्रमाणात पण करून ठेवू शकता. हे सात आठ दिवस टिकतो भुरका, खराब होत नाही. कधीही कोणत्या वेळेला तुम्ही जेवणाची म्हणजे रुची वाढवण्यासाठी याचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.